हां नमस्ते सर, तुमचा रिपोर्ट बघितला म्हणून फोन केला.
हां.
बोला सर, आता हा तुमचा जो फास्टिंगचा रिपोर्ट आहे तो आता 84.4 आहे, बरोबर?
हो हो.
आणि तुमचा जो PPचा रिपोर्ट आहे तो 131.8 आहे, बरोबर?
हो, बरोबर.
आणि आपलं जे तुम्ही काय Antox D आणि Antox T हे कधीपासून घ्यायला चालू केले सर?
आपण ते जवळजवळ दीड महिना झालं.
दीड महिना झालं, बरं. आणि दीड महिन्याच्या आधी तुमची फास्टिंग किती, PP किती असायची सर?
पहिले होती 242.
242 ही काय PP होती?
फास्टिंग.
242 तुमची फास्टिंग होती, ओके. आणि PP
आणि जेवणानंतरची होती 343.
किती?
43.
343. खूप चांगला रिझल्ट आहे सर, अभिनंदन तुमचं. काय एक दीड महिन्यातच तुमची शुगर किती आली बघा की, फास्टिंग तुमची 242 होती ती 84 वर आली आणि PP जी ती 300 प्लस होती ती 131 वर आली.
हो
काय तर कॉंग्रॅच्युलेशन तुमचं, अभिनंदन.
हो. Thank you thank you thank you.
काय नाही, खरंच खूप चांगला रिझल्ट आलेला आहे तुम्हाला. काय आपलं नाव काय म्हटलं सर?
आता HB. हां साहेब,
नाव काय म्हटलं सर आपलं?
गुणवंत राणे,
गुणवंत राणे. आणि ॲड्रेस सर आपला?
औरंगाबाद, Paithan.
Aurangabad, Paithani. Okay sir, okay. आता हे सोडून तुम्हाला काय नाही कॉम्प्लिकेशन काय होते काय शुगरमुळं?
कॉम्प्लिकेशन सध्या तर तसं काही नाही आहे.
हां
फक्त ते पायाला जे थोडं मुंग्या यायच्या ना, ते पहिले थोडं जास्त होतं, आता हलका हलकं वाटतं थोडंसं.
हां हां.
थोडं थोडं आहे अजून मुंग्या, पण थोडं कमी आहेत.
कमी आहे, कमी आहे, चांगले. म्हणजे ते पण हळूहळू जे राहिले ते पण तुमचं कमी होऊन जाईल त्यामध्ये.
हो हो.
चांगली गोष्ट आहे सर, चांगली. आणि HbA1c report sir?
HbA1c report 3 दिवस लागतील अजून.
बरं बरं, 3 दिवस लागते, चालेल. तो पण रिपोर्ट आला की मला पाठवून द्या सर.
हो, पाठवतो तुम्हाला. हो
हां, आणि तुमचे कोण मित्रमंडळी, पै पाहुणे कोण असतील रिलेशनमध्ये त्यांना पण सांगा. आता तुम्हाला एवढा चांगला रिझल्ट आला आहे, त्यांना पण सांगा जेणेकरून त्यांना.
हो, माझे.